मोबाईलवर बोलत ड्रायव्हिंग करू नये, सीट बेल्ट लावावा, वेग मर्यादेचं पालन करावं, वाहतूक नियमांचं उल्लंघन केलं नाही तर अपघाताचं प्रमाण नक्की कमी होईल, असा सल्ला प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी दिला. देशातील शेतकरी जेवढा महत्त्वाचा घटक आहे तेवढाच चालक सुद्धा महत्त्वाचा घटक आहे, असं भोर यांनी सांगितलं. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनच्या वतीनं आयोजित चालक दिन कार्यक्रमात ते बोलत होते. संपूर्ण देशभरात 17 सप्टेंबर हा दिवस चालक दिन म्हणून साजरा केला जातो. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनच्या वतीनं आज चालक दिन विविध उपक्रमांनी साजरा केला. या कार्यक्रमाला प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर, सहाय्यक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांची उपस्थिती होती. असोसिएशनचे उपाध्यक्ष भाऊ घोगळे यांनी प्रारंभी संघटनेच्या कार्याचा आढावा घेऊन ट्रक चालकांच्या कामगिरीचं कौतुक केलं. घरदार सोडून दिवस रात्र ट्रक चालवणारा चालक समाजासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. दळणवळणाचं काम जबाबदारीनं आणि विश्वासानं होतं, त्यामुळे जनतेला जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा पडत नाही. corona काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून ट्रक चालकांनी देशातील जनतेला अन्नधान्याचा आणि औषधाचा पुरवठा केला, असं लॉरी ऑपरेटर असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी सांगितलं. प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी वाहतुकीचे नियम आणि चालकांची कामगिरी या विषयावर सविस्तर विवेचन केलं. देशाची अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं ट्रक चालकाच्या हातात आहे, असे गौरवोद्गार भोर यांनी काढले. दरम्यान 50 वर्ष विना अपघात वाहन चालवणाऱ्या 20 ट्रक चालकांचा भोर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला वाळू वाहतूक संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, विजय तेरदाळकर, युवराज कामत, गवस मुल्ला, सचिन माटुंगे, हेमंत डिसले, विजय भोसले, पंडित कोरगावकर, विलास पाटील यांच्यासह ट्रक चालक मालक उपस्थित होते.